नमस्कार मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपलं स्वागत. मी शारदा जगताप गुटी कलम विषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि हे गावरान जांबाचं झाड आहे, याला गुटी कलम कशी करायची याच्याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगते. गुटी कलम करण्यासाठी लागणारं साहित्य: चाकू, माती आणि अर्धवट कुजलेलं शेणखत. 50% माती आणि 50% अर्धवट कुजलेलं शेण आणि ही कॅरी बॅग आणि नंतर सुतळी जमती आपल्याला बांधण्यासाठी. आता कशी करायची तर मी सांगते. एकदम सोपी आहे गुटी कलम करण्यासाठी. गुटी कलम जांबाच्या मोठ्या फांटीला पण करता येते आणि लहान पण करता येते. लहान फांटीला सोपी जाती करण्यासाठी. गुटी कलम कशी करायची मी तुम्हाला सांगते. जास्त कवळ्या भागाला पण करायची नाही आणि जिथं साल नाही तिथं पण करायची नाही, मध्यम ठिकाणी करायची. गुटी कलम करण्यासाठी जी आपण फांदी निवडलेली आहे ना, तर ही मध्यभागी करते मी. हे असा गोल काप घ्यायचा इथून आणि नंतर चार बोटावर दुसरा काप घ्यायचा. हे असा दुसरा काप घ्यायचा आणि दोन्हीच्या मध्यभागी पेन्सिल सारखी अशी सरळ रेष ओढायची. ही अशी साल काढून घ्यायची. अशी साल काढून घेतल्यानंतर त्याला आपण कोरफड लावली तरी चालते, कारण की त्याला बुरशी ते येणार नाही. आपण अशी कोरफड फिरून घेऊ म्हणजे बुरशी येणार नाही याला. आणि हे माती शेण हे मध्यम घ्यायचं. हे मिश्रण जास्त हे ओलं घ्यायचं नाही आणि जास्त कोरडं पण लावून घेऊ. असं साप लावून घ्यायचं. ही कॅरी बॅग इकडल्या बाजूला जास्त सोडायची आणि हे अशी आवळून घ्यायची आणि इकडल्या पण भागाला जास्त सोडायची. हे सुतळी, ही समान असलेली सुतळी घ्यायची. हे असं घ्यायचं म्हणजे आपल्याला गाठ मारायला सोपी जाईल.
आवळून घ्यायची ही गाठ. खूप सोपी गुट्टी कलम. ही दोन ऋतूमध्ये, तिन्ही ऋतूत जमती, पण जास्त दोन ऋतूत चांगली, थंडीच्या आणि पावसाळ्याच्या. हे अशी आवळून सोपी आहे. ही बघा, आता मी ही गुटी कलम बांधलेली आणि ह्या सगळ्या गुटी कलम मीच केलेल्या आहेत. आता बघा, ह्या झाडाला 25 तरी गुटी कलम असत्या. अशा आपण जर गुटी कलम केल्या तर ह्या एवढ्या याच्यापासून 25 झाडं तयार होते आणि एक झाड 50 रुपयाला सहज भेटतंय. तर मग घरीच जर आपण करू लागलं तर विकत आणायची काय गरज आहे? आपला तेवढाच खर्च वाचन. आधी तर शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि हे जर आपण केलं ना तर आपल्याला काहीच विकत आणायची गरज नाही. औषधं घरी तयार करणं, गुटी कलम करणं, आंब्याच्या झाडाला कलम अशा आपण करू लागायच्या. थोडी जर आपण मदत केली पुरुषांना तर तेवढीच त्यांना सहकार्य होईल. ते पण मग सेंद्रिय शेतीचा त्यांना पण उल्हास येईल. हे आपलं शेतकऱ्याचं चॅनल आहे, हे सर्वांनी बघा. बायकांनी आपण मदत करायची पुरुषांना. राजीव भाईंनी सांगितलेलं आहे आपल्याला स्वावलंबी बना म्हणून. तर आपण काय करायचं, हे मी आता नवीन व्हिडिओ घेऊन येणार पुढच्या वेळेस. तुम्ही नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि मला तुम्ही जर लाईक शेअर केलं का व्हिडिओला उल्हास येईल. मी आज पहिल्यांदा व्हिडिओ काढते, मला काय एवढं व्हिडिओ विषयी माहिती नाही, पण तुम्हाला माहीत होण्यासाठी मी ही गुटी कलम मी स्वतः केली हे तुम्हाला माहीत व्हावं, त्याच्यामुळं मी आज व्हिडिओ काढलेला आहे.
मित्रांनो, बायासुद्धा काय कमी नसतात बघा शेती काम करण्यासाठी. आता माहिती का, आपण हे तर काम करतो, मी तर सगळे कामं करतो तुम्हाला माहिती, आणि आपण एक शेतकरी माणसं आहेत, पण माहिती का ह्या शेती कामाला जर समजा महिलाची आपल्या मंडळीची अर्धांगिनी उगाच म्हणलेलं नाही, नाही का. त्याच्यामुळं त्यांची जोपर्यंत आपल्याला साथ भेटत नाही का तोपर्यंत आपलं काहीच खरं नाही. त्यांची जर साथ नसली का तुम्हाला माहिती मग पोटाचे सुद्धा वांदे होते. त्याच्यामुळं ना त्यांची सुद्धा आपल्याला साथ महत्त्वाची बरं का. आता ह्याला ना सगळं कलमं जमतात बघा तुम्हाला, गुट्टी कलम, आंब्याची कलम, बोरीची कलम, आपल्या गुलाबाची कलम, सगळ्या पद्धतीचे आपल्याला कलमं जमतात, त्या स्वतः करतात. आणि हे काय त्यांनी बी आपली माहिती बघू, म्हणजे त्यांनी बी हे मला मला मी काम करीत असल्याने त्यांनी बघितलं शिकले. कोणी काय आईच्या पोटात शिकत नाही बरं का. त्याच्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ते पण दाबा. आणि महिला महिला हो, बघा थोडंसं ऐका आणि करा थोडंसं अनुकरण, हो दे आपली बी थोडीशी बचत सगळ्या गोष्टीची आहे का नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा व्हिडिओला चालू करतात आता ते. हीच गुटी कलम केली, कशी कशी केली तुम्हाला सविस्तर सांगेन. आणि त्याच्यामुळे माहिती आहे का, प्रत्येक व्हिडिओ आता त्यांच्या हाताने सांगणार आहे औषधं कसे बनवायचे काय ते. मध्ये मध्ये केलं तर बघा चालू, पण ते कामामुळं ह्याच्यामुळं नाही होत, कारण कसं दोघं बी इकडे गुंतले का मग इकडं कामावर लई मोठा परिणाम होतो, त्याच्यामुळं ते राहते. पण आता प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांची आणि सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ते त्या सांगणार आहेत बघा, मी नाही सांगणार. आता पुढचं बुरशीनाशक औषधं कोणते टॉनिक बिनिक सगळं सगळं त्या सांगतात सगळं. आणि सगळ्या जेवढ्या आपण निविष्ठा बनवतो होतो घरच्या घरची सगळे मदत करताना सगळं येतं, फक्त त्याला धाडस होत नाही की मोबाईलसमोर हे कॅमेऱ्यासमोर कसं जावा आणि कशी माहिती सांगावं. त्याला सांगितलं हे लोक नाहीत आपलेच भाऊबंद आहेत, आपलेच शेतकरी माणसं आहेत, काही लोक नाहीत, त्याच्यामुळे त्याला सुद्धा चांगली उभारी आणं, आता त्याला सुद्धा चांगली माहिती.